सेन आहे, खूप सेन आहे, बिचाऱ्यांचं प्रेम आहे म्हणजे माझ्यावर.
अच्छा. वा.
ती करते योग्यतेचा आदर, कारण ती स्वतः करते कला सादर. आता ती कोण आणि कोणाचा आदर करते आणि तिची कला नक्की कोणती, साऱ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊया पुढील काही मिनिटात. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि असेच नवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आमच्या Marathi Review या YouTube चॅनललाही सबस्क्राईब नक्की करा. ती अभिनयाच्या आणि नृत्याच्या कलेत निपुण आहे आणि तिचं नाव आहे Prajakta mali. आणि तिने जेव्हा महेश काळे यांच्या गाण्याचा शो अँकर केलेला त्यावेळी प्राजक्ताला खूपच खुश असल्यासारखं वाटत होतं, कारण महेश काळे एक दिग्गज सूर सम्राट आणि मी साधी निवेदिका. पण शेवटी महेश यांनी प्राजक्ताला आत्मविश्वास दिला. ते प्राजक्ता आवर्जून सांगते. त्यांच्यासोबत एका प्रश्नावर ती बोलते
महेश नामक व्यक्ती कशी आहे, त्याचं वलय आणि तो इतका बाप रे, म्हणजे नॉलेज म्हणा किंवा सात्विकता म्हणा, पॉइज्ड म्हणा, oh my my next level, म्हणजे देव माणूस वगैरे कॅटेगराईज केलं मी त्याला.
वा.
तर त्याच्या शेजारी बसून 3 तास तुम्हाला बोलायचं आहे, अरे तुम्ही सूर्यासमोर बसून तुम्ही काय बोलणार सूर्याविषयी, असं मला होत होतं की मी कायला एक्सप्लेन करू, मी कोण आहे, तुझं काय कौतुक. म्हणजे गाणं झाल्यानंतर वा काय अप्रतिम गाणं, तुझं काय आहे? तू कोण बोलणार आहे अप्रतिम, तू आहेच आहे भारी, असं मला महेश विषयी मी काय बोलायचं, ह्या गिल्टमुळे माझा खूप दडपण आलं होतं.
आणि महेश काळे म्हटल्यावरती.
पण महेशनंच ते फार कमी केलं. पहिला शो मी माती केला, दुसरा मुंबईचा शो मी बरा केला असं मला वाटतं.
की तिच्यासोबत लग्न करण्यासाठी बरेच तरुण खेळमळलेत आणि अशा तरुणांना ती सांगते.
सेन आहे, खूप सेन आहे, बिचाऱ्यांचं प्रेम आहे म्हणजे माझ्यावर.
अच्छा. वा.
एक बिचारा फॅन आहे ज्यानं एवढा मोठा टॅटू गोंदवलाय प्राजक्ता नावाचा, आणि मला भीती वाटते की अरे 4 वर्षांनी मी नाही आवडीनाशी झाले तर काय करशील मित्रा, <laughs> एवढं कोण का परत का टॅटू काढणार. किंवा एक आहे बिचारा 5-6 वर्ष थांबला रे तो, त्यांनी 5-6 वर्षांपूर्वी मला प्रपोज केलं, तर म्हणलं मित्रा असं नाही होत, सॉरी, मी लग्न करेन की नाही माहिती नाही, तू का माझ्यासाठी थांबतो. पण त्यांनी आत्ता परत मला प्रपोज केलं, म्हटलं एवढे दिवस थांबत होतास तू, ओ my God, हे खूप आहे, हे खूप आहे, दिस is too much.
किती म्हणजे किती.
मला कधी कधी दडपण येतं की असं नका करू, असं नका करू, कारण तुम्हाला जी मी दिसते मी तेवढीच नाहीये, <laughs> मी अजून खूप काय काय आहे ते तुम्हाला माहिती नाही, मग कदाचित तुमचा
बरोबर. बदलेल, विचार बदलेल.
विचार बदलेल, त्यामुळे डोंट. पण अशा एक खूप सेन अशा स्टोरीज आहेत.
तर आता प्राजक्ताने हे स्पष्ट केलं आहे, त्यामुळे तरुणांनो तिचे चाहते बना पण प्रियकर नको. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जर तुम्हाला सेलिब्रिटीज, चित्रपट व वेब सिरीज यांच्याविषयी माहिती जाणून घ्यायची असेल तर नक्की बघत राहा नंदिनी सोबत Marathi Review.